सशस्त्र सेनातील अधिकारी आणि सैनिक, पॅरामिलिटरी फोर्सेस
बाबा येतात का? एसटी
यांनी हे जे शहीद झाले त्या सर्वांची नावं आपण इथं कोरलेली आहेत.
पत्राच्या घडी वर, पत्राच्या घडी वर जाऊ उठवताना. मला फोन कर पत्ता.
सातारा जिल्हा नुसताच शूरवीराचा म्हणून संबोधला जात होता, परंतु ज्या वीररत्नांनी ह्या देशासाठी आपलं बलिदान दिलं त्यांचं कुठंच असं वॉर मेमोरियल टाईप किंवा स्मृती उद्यान असं कुठं नव्हतंच. परंतु ज्या दिवशी कर्नल संतोष महाडिक शहीद झाले त्यावेळी सातारा नगरपालिकेने असं ठरवलं होतं की आपण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथं स्मृती उद्यान करावं आणि त्याप्रमाणे हे दोन्ही राजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून शासनानं आपल्याला जेवढे काही हे स्मारक उभारण्यासाठी, हे स्मृती उद्यान उभारण्यासाठी जे काही आर्थिक सहाय्य लागणार होतं ते शासनामार्फत आपल्याला मिळालं आणि आज हे नावा स्वरूपाला आलेले हे वॉर मेमोरियल आहे. सैनिकांच्या प्रती आदर आणि सद्भावना ही अनेक वर्ष कागदोपत्रीच मर्यादित होती, परंतु कारगिल युद्धानंतर खरं कळालं की सैनिकांचं शौर्य काय आहे ते, की एवढ्या मोठ्या उंच पहाडीवर शत्रू असताना खालून तळात राहून युद्ध जिंकणं हे काय सोपं नव्हतं आणि जगातली अशक्यप्राय गोष्ट ही आपल्या सैनिकांनी करून दाखवली. आणि त्यानंतर त्यावेळेचं तत्कालीन सरकार माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील सरकार यांनी मग जे जे कोण शहीद होत होते त्यांचं देह, त्यांचं पार्थिव हे त्याच्या गावात पोहोचलं गेलं पाहिजे याची सोय केली गेली नाही. तर यापूर्वी आपल्याला फक्त त्याची संदूक आणि कपडे आणि युनिफॉर्मच येत होता. म्हणून त्यानंतर मग शहीदांच्या त्या जवानाचं, शहीदाचं लोकांना किंमत कळायला की प्रशासनाला किंमत कळायला, म्हणून आज आपला कुठेही महाराष्ट्राचा सैनिक शहीद झाला तर प्रशासन त्यामध्ये भाग घेऊन तिथं त्यांना सरकारी इतमात त्यांचा अंत्यसंस्कार होतो, ही चांगलीच गोष्ट आहे.
सातारा जिल्हा वीर शूरांचा आहे सगळे म्हणतात, आणि तुम्हाला थोडं मी इतिहास सांगतो. महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये पण कुठं सैनिकांच्यासाठी स्मारक नव्हतंच. तर सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शहीद सातारा जिल्ह्यात झाले. तर माझे वडिलांनी शासनाकडे एक प्रस्ताव दिला होता की ह्या जागेत एक आम्हाला महाराष्ट्राचं स्मारक बांधायचं आहे. शासनाकडनं परवानगी मिळाली नाही, वेळ लागत होता. आणि तेव्हापर्यंत पुण्यामध्ये इंडियन एक्सप्रेस ग्रुपने पुढाकार घेऊन लोकवर्गणी जमा करून मिलिटरी एरियामध्ये मिलिटरी अथॉरिटीशी चर्चा करून तिथे एक जागेत स्मारक बांधण्याचा विचार झाला. सुंदरसं स्मारक बांधलेलं आहे. नंतर आम्हाला परवानगी मिळाली इथं बांधण्याची, पण तेव्हापर्यंत एक स्मारक महाराष्ट्रात झालं होतं. आपण शहीदांसाठी नॅशनल आपलं स्टेट वॉर मेमोरियल दोन दोन बांधू शकत नाही. पण कौतुक करण्याची गोष्ट आहे की आपले चीफ पेटी ऑफिसर शंकर माळवदेंनी पुढाकार घेऊन नगरपालिकेत आणखी मुळात आपले दोन्ही छत्रपती उदयन महाराज आणखी शिवेंद्र महाराज यांच्या सहकार्यांना ही पूर्ण काम पूर्ण पार पडलं.
आज जसं शंकर महाराजांनी सांगितलं की कारगिलच्या युद्धानंतर आपल्या जे वीरगती प्राप्त झालेले सैनिकांचे प्रेत इथे येत असायचे. त्याच्या अगोदर फक्त एका डब्बीमध्ये अस्थी असायच्या आणि जसं सांगितलं ते मिलिटरीचा बॉक्स आणि काही राहिलेले कपडे. पण आज काय होतं की आपल्यामध्ये आपल्या व्यक्तीला आपण पूर्ण श्रद्धांजली इथं वाहत असतो आणि त्यामुळे एक लोकांच्या जागृती पण होत असते की सैनिकांचं जे बलिदान आहे आज कुणाला ते मोजून येत नाही. आज वीर कर्नल संतोष महाडिक यांच्या मातोश्री आहेत, आज त्यांना दुःख माहीत आहे. कर्नल महाडिक त्यांच्या कुटुंबातल्या त्यांची पत्नी, मुलं, त्यांना दुःख माहीत आहे. बाकी आपल्याला एवढं काही कळतच नाही ना. गेला चांगला होता लढताना वीरगती प्राप्त झाली, तेवढंच आपण विसरून जातो. पण ही आठवण हमेशा लक्षात ठेवायला पाहिजे, कारण मरणं एवढं सोपं नसतं आणि घरातला माणूस एक ड्युटी बजावत असताना तो शहीद झाला तर ती फार एक मोठी गौरवाची गोष्ट आहे.
उदाजीराव निकम यांनी आपले दोन शब्द इथं मांडलेत. आपल्या सर्वांच्या वतीनं आणि सातारकरांच्या वतीनं कर्नल संतोष महाडिक यांना मी सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्यांच्या स्मृतीस, त्यांची आठवण आणि त्यांच्यामुळं सातारचं नाव, त्याचा उल्लेख आता कॅप्टन साहेबांनी केला की अनेक वीरांची ही भूमी आहे. आणि जे आपण सगळेजण बघतो की आपलं मिलिटरी अपशिंगे या गावाचं नाव सैन्य दलाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे एक कोरलं गेलेलं नाव आहे असं म्हटलं पाहिजे. एवढे सैनिक हे एका छोट्या मिलिटरी अपशिंगे गावानं सैन्य आपल्या देशाला दिले. आणि सिव्हिलियन म्हणून आपल्याला सगळ्यांनाच आपल्या सर्व सैनिक बंधूंचा कायम अभिमान असला पाहिजे, कारण आपल्यासाठी देशाच्या रक्षणासाठी ते तिथं जातात, आपलं घरदार सगळं सोडून परत येण्याची शाश्वती आहे नाही काही माहीत नसतं. आणि आपल्या देशाच्या सीमेचं रक्षण आपलं वेळ आली तर प्राण देऊन पण आपण केलं पाहिजे. पण माझ्या सिव्हिलियन लोकांवर काही होता उपयोगी नाही, माझ्या देशावर काही होता उपयोगी नाही, या खऱ्या भावनेतनं देशप्रेमाच्या आज हे सर्व तिन्ही दलातले, नुसतं सैन्य दल नाही तर एअरफोर्स असेल, नेव्हल आपले फोर्स असेल, हे सगळ्यातले सर्व सैनिक हे आपले सगळ्यांचा अभिमान आहेत. आणि आज कर्नल संतोष महाडिक यांचा स्मृतिदिन आहे आणि नक्कीच त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या आई येत आहेत, त्यांच्या आईंना पण मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं अभिवादन करतो, कारण त्यांनी हा शूर पुत्र त्यांनी आपल्याला आणि देशाला दिला. त्यामुळे त्यांची जडणघडण, त्यांची जी काही वाढत्या वयामध्ये मुलाला जी काही शिकवण मिळाली, हे शौर्य जे आहे ते आईकडनं त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे आईंना पण मी त्यांच्या मनापासून अभिवादन करतो आणि कर्नल संतोष महाडिक यांना त्यांच्या स्मृतीस परत एकदा सर्वांच्या वतीनं अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
भारत माता की, भारत माता की.
सातारा जिल्ह्यातील सर्व शहीद जवानांचं जे स्मारक उभं राहिलं आहे त्याला कर्नल संतोष महाडिक यांचं नाव दिले, त्याबद्दल मला खूप अभिमान आहे. आपला सातारा जिल्हा नुसता शूरवीरांचा नसून खरोखर आत्मसमर्पण करणारा जिल्हा आहे आणि त्यातील सर्व सैनिकांना ज्या यातना किंवा यातना असतात त्या त्यांनाच माहिती आणि खूप अभिमान आहे सैनिकांच्याबद्दल. मला म्हणजे लहानपणापासूनच सैनिकांचा अभिमान आहे, पण आत्ता खूप म्हणजे खूप बरं वाटतं, पण त्यातून आतली खंत कुणाला सांगता येत नाही. तरीसुद्धा मला अभिमान आहे. इथं कर्नल संतोष महाडिक यांचं ज्या नावानं स्मारक उभं केलं आहे ते खूप छान झालं आहे आणि सर्वांच्या माळवदे सर किंवा हे दोन्ही राजे यांच्या वतीनं जे सहकार्य मिळाले ते खूप छान झाले आणि असंच त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त जी कार्यक्रम घेतात त्याबद्दल मला खूप अभिमान आहे आणि मी thanks म्हणजे आभारी आहे व कार्यक्रम घेतात त्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.